मध्ये जन्माला आलोय आणि आमची संस्कृती किती महान आहे, त्या परंपरेमध्ये, त्या पाईकपणामध्ये आपण किती खाली चाललोय हा विचार आपण केला पाहिजे. अहमदाबादची सुनीता विल्यम्स ज्या वेळेस नासा संस्थानाच्या माध्यमातून अंतराळामध्ये गेली, त्यावेळेस जेव्हा ती परत आली संशोधन करून आणि एका मीडियावाल्याने तिला प्रश्न विचारला, सुनीता विल्यम्सजी, तुम्ही वर अंतराळामध्ये आकाशात गेला, तुम्हाला भारत देश कसा दिसला आणि तुम्हाला देशाबद्दल वरती काय दिसलं? तिने सोपं गणित सांगितलं, मी वर गेल्यावर मी संपूर्ण जगाकडे पाहिलं आणि जगाकडून खाली पाहत असताना मी भारत माता ओळखला, तो एकच खुणेमुळे त्याला रामसेतू होता. माझी ही धर्माची खूण आहे, मी रामसेतूमुळे ओळखला. सोपं सांगू, आपण खालून वर पाहिलं, कोणत्याही जगाच्या पाठीवर देशामध्ये जा, इटली जा, फ्रान्स जा, ऑस्ट्रेलिया जा, अमेरिका जा, रशिया, कुठेही जा, तुम्हाला खालून वर पाहिलं तर तुम्हाला सप्तऋषी दिसतात आणि ते सप्तऋषी आमच्या हिंदू धर्माच्या खुण्या आहेत. म्हणजे खालून वर पाहावं तरी आमचा धर्म आम्हाला समजतो, वरून खाली पाहिलं तरी आम्हाला धर्म आमचा समजतो. एवढ्या मोठ्या धर्माचे पाईक असताना आम्ही धर्मांतराकडे जातो का, ही मोठी शंका आहे.
भारत की बात सुनाता हूँ, है प्रीत जहाँ की रीत सदा। जीते हो किसी ने देश तो क्या, हमने तो दिलों को जीता है।